महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये मे महिन्यात झालेल्या पोर्शे अपघाताच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये असाच काहीसा अपघात झालाय. त्याचा थरार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. तरीही पोलीस ढिम्मच आहे. हा अपघात इतका गंभीर नाही असं त्यांचं म्हणणं असून त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. पिंपरी चिंचवडच्या सोसायटीत कारनं बाळासह मावशीला उडवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तो कैदही झाला. या घटनेमध्ये त्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय, तर त्याच्या मावशीला सुद्धा चांगलाच मार लागलाय. मोशीच्या एका सोसायटीत हा अपघात 16 जानेवारी रोजी झाला. मात्र अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल नाही. या अपघाताचे संपूर्ण दृश्य सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाले आहे. ती दृश्य पाहिल्यावर यात कार चालकाची चूक आहे हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची नक्कीच गरज नाही. मात्र जखमी मुलाच्या वडिलांनी यात माझ्याच मुलाची चूक आहे, तोच गाडीच्या समोर धावत आला असं त्यांनी पोलिसांना लिहून दिलं असून त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कदाचित मुलाच्या वडिलांवर दबाव आला असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. पण या घटनेत तो लहान मुलगा आणि त्याची मावशी दोघेही गंभीर जखमी झाले. अपघाताचे दृश्य समोर दिसत असूनही पोलिसांना हा अपघात गंभीर वाटू नये ही खरी शोकांतिका आहे. पोलिसांनी सुमोटो कारवाई का केली नाही हा प्रश्न उपस्थित होत आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघातातून पिंपरी चिंचवड पोलिसांनी काही धडा घेतला नसल्याचं यातून पुन्हा एकदा दिसून येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.